भेटलं का नाही?
शोधते ना.
कुठे ठेवलं एवढं आठवत नाही का तुला?
त्या डब्यात ठेवलं होतं,
कोणत्या डब्यात ठेवलं होतं?
पण तो डब्बा मी शोधला पण त्या डब्यात नाही.
किती पसारा झाला नाही त्याच्यात, असं भेटणारच नाही ते.
पण इकडं इकडं कशाला ठेवून मी पण बघते जरा, बाय चान्स ठेवलं बिवला.
आणि कामाचे नाही, सगळं हरवून टाकतो.
त्या पोरीनं चप्पल आणली घरात.
तिथं काय येडीच आहे. अनु काय करते तू? आणि आपला नैतिक आलाय, बॉबे आलाय, बॉबे. हाय कर, हाय कर रे, हाय कर. शोध तू बाटा बाटा,
शोधते हो.
हरवून टाकते सगळं.
ते बघा तन्मयचा फोटो, तन्मय त्या दिवशी शोधत होता.
हम्म ठेव बाजूला काढून,
तन्मयचे तन्मयचे फोटो त्या दिवशी तन्मय शोधत होता.
बाजूला काढून ठेव.
राहू द्या याच्यातच आहे. ते बघा ती पत्ते काढायला लागली.
आहे नाही हो, काय कमी महाग आहे का ते? काय स्वस्त आहे का ते गळ्यातलं? सोन्याचं आहे ना इकडं. चांदी बिंदीचं नकली असतं तर काय नाही. सत्तर ऐंशी हजाराचं गळ्यातलं आहे ते. काढ सगळंच बाहेर.
नकली नकली तेव्हाच ओळखू येते का?
काय हात फसला इथं. कशाला काय करते काय माहिती उद्योग.
नळा पडल्यास का असं गरम होतं बाप. हे बघा ही पत्ते काढायला लागली.
हम्म चार्जर असेल तर भेटलं तर ठीक.
आमचं अनुदान हे नका घेऊ.
बघा, अर्ध त्याची चैन त्या दिवशी सापडत होते ते.
बघ नीट बॅग बी घेतो बा, भेटलं तर अजून बाजूला काढून ठेव. त्यात आणू बिनूचं पण असेल तर.
आणि ते कशाला आपण आम्ही पण चैन हरवलेली सापडला.
नुसतं काय ना काही तर हरवते. अनुच्या चांदीच्या चैनी हरवले, मंगळसूत्र हरवलं.
आई
ए बेबी, बेबी,
नाही भेटले त्यात
काय ते दुसऱ्या पिशव्या काढतो ना आम्ही.
अनु
कोणत्या?
मी सगळं चेक केलंय, फक्त पिशव्याच राहिल्या चेक करायच्या. थोडं पिशव्या चेक करून बघ. म्हणजे झालं.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine,
चला मी
त्यात तर नाही, त्यात तर माझा शर्ट कोण नाही.
उद्या काही सापडलं.
डायरेक्ट बसने येईन चारच्या साडेचारच्या. काढ बाहेर.
बापरे, गरम होतंय लय.
तुला तर मारले बाहेर धरून.
हे बघा स्प्रे, हा तरी मारा माझ्या पाठीवर.
कायचा स्प्रे आहे तू? आणू गेल तो. हिला वर चढवले बाबा.
ए बाळ, दे इकडं.
ही पोरगी तर नीट काही कामं करून देत नाही. येडे पोर.
बघा, याच्यात पण आहे तन्मयचे फोटो. हा बघ. तरी त्या दिवशी फोटो काढले त्यांनी.
त्याला सापडत नव्हते रे ते.
हम्म.
स्क्रू ड्रायव्हर काढ नेऊ बाहेर.
खूप छान आहे की गळ्यात घालायला.
साप जे शोधते ते शोध. सोन्याचं शोधायचं शोधले ठेवले आणि नकलेच शोधते.
शोधते ना मग.
तुला कळत नाही का कुठं पण कशाला ठेवती?
कुठं पण नाही, मी याच्यात ठेवलं होतं डब्यात.
डब्यात ठेवतात काय?
म्हणजे डब्यातच नाही सापडतंय, मी त्याला काय करू शकत नाही.
अरे सत्तर ऐंशी हजार रुपये पाण्यात. एवढा राडा झाला तिकडं मरणाचा. एकदमच काढ.
हे आपले कागदपत्र आहे तिकडचे.
हा नीट ठेव बाबा.
पण नाही. याच्यात काय आहे?
काय माहिती
साडी. हे बघा, या डब्यात ठेवलं होतं मी.
त्या डब्यातून जाईन कसं ग नेऊ?
याच्यातच ठेवलं होतं मी. याच्यानंतर मग मी जालन्याला गेले, त्यानंतर मग नाही माहीत मला.
देऊन तर जायचं होतं मग.
पण मी सगळ्यांसमोर ठेवलं होतं ना, का माझ्यासमोरच नव्हतं ठेवलं. पूजा ताई होत्या, आई होत्या, ताई होत्या.
मग गेलं कुठं?
मी हरवलंय.
तू का हरवलं मग तूच शोध आता.
हम्म. गेलो कुठं
आता तूच शोधायचं.
मग मी शोधते.
डब्यांमध्ये कोण ठेवतं का ग कधी? चांगलं पर्स बिर्समध्ये ठेवायचं तर. वा आता चांदन
मी घालूच आहे पण ते नाही.
वा काय करायचं काय काय ना हो. मम्मीच्या टेन्शनमध्ये येईल.
पर्समध्ये बघू का एकदा? एवढं पर्स काय माहिती घरामध्ये.
ती जुनी पर्स आहे नेमक्यात नसेल ती अशीच ठेवलेली आहे.
मनात चांदवा ऐक साजनी खुळ्या शनी. नुसतं परस हा नुसते परस आहेत.
प्रश्न तर बघायला लागलच ना.
भेटलं तर बरं होईल बाबा. चांद छुपा बादल में.
हे काय?
अरे ते नाही ते काय शोधत बसती.
बघू द्या ना.
चल लवकर.
बसलं तर चांगलं होईल ना. कपडे ह्याच्यात
कपाटात मग बॅग का ठेवली ती? त्यात कपडे असं म्हणून तर ठेवले ना.
बॅगेमध्ये पण ठेवतात ना.
नेऊ ह्याच्या बिच्यात बघ, हे कोपऱ्यात तिकडच्या ह्याच्यात
बघितलं मी सगळे बघितलं मी.
ते डबडे काढ बाहेर. सगळं बघितलं. तिकडं पण कप्पा आहे. हम्म.
चैन आहे ह्याच्यात सोन्याची.
मंगळसूत्र शोध बाई. नेऊला आलं टेन्शन.
थांबा बरं.
रात चालवा ऐक साजनी हे खुळ्या शनी. तिकडे बघ घेऊन.
नाही भेटणार का नेऊ इथं?
नाही त्याच्यात काय काय बघू. ए काय करताय तुम्ही? अं? काय करताय?
हम्म?
काय करताय?
नाही भेटलं ना? त्यात कशाला ठेवून रे कोण पडले? तू तर नुसती पड, बाकी काय करू नको तू, तुझ्या अंगात नाही जीव. वटी लाव याला पंख्याला आणि लटक.
हम्म. ऐंशी हजार मी येऊ कमवून येऊ
हा येऊ कमी येऊ.
पाचशे घेऊ. ते त्याला बघितलं सगळं, ते प कपाट पण बघितलं, ते डबे पण बघितले, तिकडं पण बघितलं. आता तिकडच्या घरात बघायचं का?
तिकडच्या घरात काय हक्क चेक तर केलंय तू.
तिकडच्या घरात पण मी चेक केले माहिती का, अख्खे कपडे काढले होते मी.
हं. मग कसं काय जाईन ग नेऊ?
चलो जरा हवेला चलो.
हम्म चालू घे. हे आणलं घेऊन ये रे.
ए ये बाहेर बघू.
दमली मंगळसूत्र शोधून, हिला काय भेटाना. कुठे ठेवी ती, काही करी ती. मॅचक मॅचक नाही कर हारवे. काय ध्यानात राहत नाही कुठं काय ठेवलंय ते.
त्या डब्यातच ठेवलं होतं मी, मला चांगलं आठवतं.
मग आता कुठे गेले? डाब्यात ठेवलं होतं.
त्यानंतर मी दहा दिवसांनी जालन्याला गेले,
मग जाताना देऊन जायचं ना मग.
पण सगळ्यांसमोर ठेवलेलं होतं ना,
मग कुठे गेलं ठेवलं होतं तर?
मला माहिती आहे का.
सगळ्यांसमोर ठेवलं होतं तर मग सगळ्यांसमोर काय झालं का?
मग घेतला असेल कोणी,
घेतलं असतं तर मग शोधायला काय लावलं असतं तुला? हे अनु सर, तू सर सर या मम्मीची खडरापट्टी काढू आपण.
कुठं गेलं असेल पण
हम्म? तुलाच माहिती.
घरात नाही म्हणल्यावर.
अरे सर की.